येत्या 2 वर्षात माओवाद्यांचं समूळ उच्चाटन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. माओवाद्यांचा गड असलेल्या गडचिरोलीत विकासाची गंगा पोहोचवून तिथल्या युवकांना रोजगार देण्याचं धोरण त्यांनी स्वीकारलं. युवकांच्या हातात काम मिळत असल्यामुळं त्यांनी शस्त्र हातात घेतली नाहीत आणि याचा परिणाम म्हणजे गेल्या 4 वर्षात गडचिरोलीतून एकही युवक या चळवळीत सहभागी झाला नाहीये. हे सगळं एका रात्रीत घडत नाहीये, त्यामागे आहेत केंद्र आणि राज्य शासनाचे प्रयत्न. हे प्रयत्न काय आहेत आणि त्याचा परिणाम काय आणि कसा झाला तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तसंच आत्मसमर्पण केलेल्या या माओवाद्यांचं पुढे काय होतं ते सुद्धा पाहूया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आत्मसमर्पित नक्षलवाद्यांना सरकारच्या मदतीसोबतच उद्योग क्षेत्राकडून सुद्धा भरघोस मदत मिळत असते. सोमवारी आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना खाजगी क्षेत्राकडून शेकडो कोटींची मदत झाली आहे. ती कशी झाली ते ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणारच आहोत. पण चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावर Gheun Taakचा परिवार 20,000 सदस्यांचा झालाय आणि आम्हाला पुढचा टप्पा गाठण्यासाठी मदत करा आणि व्हिडिओवर कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. काल याच चॅनलवर एक व्हिडिओ आम्ही अपलोड केलाय, ताराक्कानं केलं आत्मसमर्पण, देवाभाऊ माओवाद्यांच्या मागे का लागले असं त्याचं टायटल आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. त्यात 11 जहाल माओवाद्यांनी 1 जानेवारीला आत्मसमर्पण केलं. त्यात ताराक्का नावाच्या अत्यंत जहाल माओवादीच्या आत्मसमर्पणाची माहिती दिली आहे. हे माओवादी आत्मसमर्पण का करतायत? आत्मसमर्पण केलेल्या या माओवाद्यांचं पुढे नेमकं काय होतं? त्यांच्यावरच्या केसेस मागे घेतल्या जातात का? या प्रश्नांची उत्तरं आता आपण पाहूयात. शिवाय सरकार काय प्रयत्न करत आहे ते सुद्धा पाहूयात. केंद्रातल्या सरकारनं माओवादी चळवळीचा बिमोड करण्यासाठी अनेक योजना आखल्या, पण मुळात माओवादी चळवळ हा एक विचार आहे. माणसं संपवता येतील पण विचार संपवता येऊ शकत नाही हे तत्व आहे आणि त्यानुसारच केंद्र आणि राज्य सरकारनं योजना आखली. दुर्गम भागात विकास पोहोचत नाही, तिथल्या युवकांच्या हाताला काम मिळत नाही, अशा युवकांचं मतपरिवर्तन करून त्यांना व्यवस्थेच्या विरोधात शस्त्र उचलायला लावणं हे माओवाद्यांचं काम आहे आणि त्यासाठी वेगवेगळे दलम स्थापन केले गेलेत. 1967 साली पश्चिम बंगालातल्या नक्षलबाडी या गावातून या चळवळीला सुरुवात झाली. चारू मुजुमदार हे या चळवळीचे संस्थापक होते. चळवळीची स्थापना केल्यावर 5 वर्षातच त्यांचा मृत्यू झाला आणि नंतर त्यांच्या अनुयायांनी ही चळवळ पुढे चालवली. कालांतरानं या चळवळीचे अनेक भाग झाले. शेवटी सप्टेंबर 2004 मध्ये विविध संघटनांचं माओवादी कम्युनिस्ट पार्टी या एकाच नावानं या संघटना विलीन झाल्या आणि तेव्हापासूनच नक्षलवाद्यांना माओवादी म्हटलं जातं. हा झाला या चळवळीचा संक्षिप्त इतिहास. माओवादी चळवळीमुळे अनेक सुरक्षा रक्षकांचा, राजकीय नेत्यांचा आणि सामान्य जनांचा मृत्यू झालाय. या देशांतर्गत दहशत पसरवणाऱ्या चळवळीवर नियंत्रण मिळवायचे अनेक सरकारनं प्रयत्न केले, पण सेंट्रल कमिटी सदस्य किशनजी यांनी माध्यमांना ऑडिओ क्लिप पाठवून जम्मू काश्मीरमधल्या अतिरेक्यांना मदत जाहीर केली आणि तेव्हापासूनच सरकारनं आपली भूमिका तीव्र केली.
या किशनजींचा नंतर चकमकीत ममता बॅनर्जी यांनी शेवट केला. 2014 मध्ये केंद्रात मोदी सरकार सत्तेत आलं आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांनी कारभार हातात घेतला. तेव्हापासूनच गडचिरोलीचा विकास करून तिथल्या युवकांचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले गेले. त्याचाच परिपाक म्हणून आज लॉईड स्टीलचा कारखाना उभा राहिला असून 9,000 जणांना प्रत्यक्ष रोजगार मिळालाय आणि याशिवाय इतर सुद्धा अनेक विकास कामं गडचिरोलीत सुरू आहेत. गडचिरोली यापुढे देशाची नवीन स्टील सिटी म्हणून ओळखली जाणार आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पण सरकारनं दुर्गम भागाचा विकास करण्याबरोबरच इतर सुद्धा अनेक पैलूंवर भर दिला होता. एकतर दुर्गम भागातल्या गडचिरोलीमध्ये बदली कोणी घेत नव्हतं आणि त्यासाठी पोलीस दलात ज्यांची गडचिरोलीला बदली होईल त्यांना सरकारनं दुप्पट पगार देऊ केला. सुरक्षा रक्षकांच्या राहण्याचा प्रश्न मिटावा यासाठी त्यांच्यासाठी सरकारी निवासस्थानं उभारली, नवीन शाळा सुद्धा उभा केल्या. आणि हेच पाहना, सोमवारी देवेंद्र फडणवीस यांनी लॉईड स्टीलच्या प्रकल्पाचं उद्घाटन करतानाच या कंपनीनं उभारलेल्या शाळांचं सुद्धा उद्घाटन केलंय. सुरक्षा दलांना दर्जेदार बुलेट प्रूफ जॅकेट सोबतच ड्रोन आणि इतरही आधुनिक साहित्य पुरवलं गेलं आणि शस्त्र सुद्धा पुरवली. नक्षलवाद्यांची माहिती देण्यासाठी एक सक्षम इंटेलिजन्स यंत्रणा उभारण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा केली. C60 नावाची फोर्स तयार करून त्यात कमांडोची भरती सुद्धा केली आणि त्यांना सर्व सुविधा सुद्धा दिल्या. त्यामुळेच माओवाद्यांचं उच्चाटन करण्यासाठी सुरक्षा दल सज्ज झाली. दुसरीकडे राज्य सरकारनं माओवाद्यांनी आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात सहभागी होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. 2014 मध्ये सरकारनं एक अध्यादेश जारी करून आत्मसमर्पणासाठी नवीन नियमावली सुद्धा जाहीर केली. त्यात माओवादी संघटनेतील त्या माओवाद्यांच्या पदानुसार रोख बक्षीस ठरवण्यात आलं. अर्थात ही मार्गदर्शक तत्वे केंद्र सरकारनं आखली आणि त्यानुसार राज्य सरकारनं त्यात रक्कम ठरवली. म्हणजे साधा माओवादी किंवा ग्राम एरिया कमिटीचा सदस्य सरेंडर झाला तर त्याला 1.5 लाख रुपये देण्यात येतात. स्थानिक संघटन दलमच्या कमांडरला 3 लाख तर उपकमांडरला 2.5 लाख रुपये देण्यात येतात. ही रक्कम पदानुसार वाढत जाते. इतकंच नाही तर त्यांनी शस्त्रासह आत्मसमर्पण केलं तर त्याची रक्कम वेगळी दिली जाते. लाईट मशीन गनसह आत्मसमर्पण केलं तर 1.5 लाख रुपये, तर AK-47 rifle सह आत्मसमर्पण केलं तर 1 लाख रुपये दिले जातात. 4 ते 9 जणांच्या गटानं आत्मसमर्पण केलं तर 4 लाख रुपये वेगळे दिले जातात. तर 9च्या पुढे नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं तर 10 लाख रुपये वेगळे दिले जातात. पती पत्नींनी जर आत्मसमर्पण केलं तर त्याचे 1.5 लाख रुपये हे वेगळे दिले जातात. अर्थात हे दर 2014चे आहेत. यात अंदाज सरकारनं वाढ केली आहे. आत्मसमर्पण केल्यावर सरकार त्यांच्या पुनर्वसनासाठी सुद्धा प्रयत्न करते. घर बांधण्यासाठी किंवा घरासाठी भूखंड घेण्यासाठी सरकार आर्थिक सहाय्य देते. केंद्र किंवा राज्य सरकारच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत त्यांना लाभार्थी बनवले जाऊन त्यांच्यासाठी घराची व्यवस्था केली जाते. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागातर्फे नक्षलवाद्यांच्या मुलांसाठी इयत्ता 1 ते 12वी पर्यंत मोफत शिक्षण दिलं जातं. घर आणि मुलांच्या शिक्षणानंतर त्यांच्या उपजीविकेची कायमस्वरूपी सोय व्हावी यासाठी सरकारनं योजना आणली आणि त्या अंतर्गत सरकारच्या विविध रोजगार योजनांमध्ये त्यांना लाभार्थी बनवलं जातं.
त्यासाठीची कागदपत्रांची पूर्तता केली जाते. इतकंच नाही तर जे सुशिक्षित माओवादी आहेत तर त्यांना सरकारच्या सेवेत सामावून सुद्धा घेतलं जातं. आत्मसमर्पित माओवाद्यांना त्यासाठी वेगळं प्राधान्य दिलं जातं आणि त्यासाठी सेवा प्रवेश नियमावलीत शिथिलता आणली जाते. आत्मसमर्पित माओवाद्यांसाठी पंतप्रधान रोजगार योजना, बीज भांडवल योजना, खादी ग्रामोद्योग योजना यामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला जातो. तसेच शासनाच्या निरनिराळ्या योजना अंतर्गत देण्यात येणाऱ्या मदत वस्तू राज्य सहकारी बँकेकडे तारण ठेवता येतात. आता सोमवारी आत्मसमर्पण केलेल्या 11 माओवाद्यांना आणखीन काय मिळालंय? त्यांना लॉईड स्टीलचे शेअर मिळाले आहेत, ज्याचा आजचा बाजारभाव हा किमान 100 कोटी आहे. म्हणजे कंपनीला तो शेअर 10 रुपयांनाच पडतो, पण आज त्या शेअरचा बाजारभाव हा 1400 रुपयांच्या पुढे आहे. त्यामुळे खाजगी कंपन्या, उद्योग जर गडचिरोलीत आले तर त्याचा फायदा थेट आत्मसमर्पित माओवाद्यांना होणार आहे आणि त्यामुळे इतर माओवाद्यांना सुद्धा आत्मसमर्पणासाठी प्रोत्साहन मिळतं. खाजगी क्षेत्र आणि सरकार यांच्या सहकार्यातून गडचिरोलीतून नक्षलवाद समूळ नष्ट होणार यात काही शंका नाही. आता तुम्ही म्हणाल, एकदा आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांनी पुन्हा चळवळ जॉईन केली तर त्या आत्मसमर्पित माओवादाला सरकारनं दिलेली मालमत्ता आपोआप जप्त होते, त्याच्यावरच्या केसेस पुन्हा ओपन केल्या जातात. तसंच सरकारी फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होतो. ज्या माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्यांच्यावरचे खटले मागे घ्यायचे की चालवायचे याचा निर्णय जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालची समिती घेत असते. जर खटला चालवायचा असेल तर त्याचा खर्च सरकारच करते, वकिलाचा खर्च सुद्धा सरकारच करते. एवढ्या सोयी सुविधा माओवाद्यांना दिल्या जातात आणि त्यामुळेच गेल्या 4 वर्षात गडचिरोली जिल्ह्यातला एक सुद्धा युवक माओवादी चळवळीत सहभागी झालेला नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या सामूहिक प्रयत्नातून हे शक्य झालंय. येत्या 2 वर्षात महाराष्ट्रातून माओवादी चळवळ संपलेली असेल आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकत्रित प्रयत्नांत ते फलित असेल. असं झालं तर गडचिरोली जिल्हा देशाची पुढची स्टील सिटी बनेल. जे युवक मुंबई पुण्याच्या दिशेने रोजगारासाठी शहर सोडतायत ते आता गडचिरोलीच्या दिशेने जातील यात शंका नाही. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.